घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे रणदिव्यांच्या घरी सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न पार पडलेलं असतं आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली असते. तर इकडे जानकी उठून मात्र किचनमध्ये आलेली असते आणि तिथे मात्र विमल पण असते आणि ती विचारू लागते की काय स्वयंपाक करायचा आहे म्हणजे मला सांगा, मी भाज्या वगैरे चिरायला घेते. तर तेव्हा मात्र ती त्या गोष्टीला नकार देते. तेवढ्यातच आता तिथे सारंग येतो आणि ती म्हणू लागते की भाऊजी तुम्ही एवढ्या लवकर कसे काय उठलात? तर तेव्हा तो सांगू लागतो, चहा झालेला आहे आज, तुम्ही बघितला का? तर तेव्हा ती म्हणते बापरे, कोणी केला हा चहा? तर तो सांगतो की आजींनी केला आणि आजींनी मला चहा आणून दिला आणि माझ्याकडनं पोतभर कौतुक पण ऐकून घेतलं. तर मात्र आता ऐश्वर्याला ती झोपलेली असते हे जानकीच्या लक्षात येतं आणि जानकी म्हणते हो का, मग ऐश्वर्याला दिला का चहा? तर तो म्हणतो नाही, जरा रात्री उशीर झाला ना तर त्यामुळे ते अजून उठल्या नाहीये आणि कसं एकदम दमलो होतो ना तर मऊ मऊ सोफ्यावर पटकन झोप लागली. आता सोफा म्हटल्यावर मात्र जानकीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. ती विचारू लागते सोफ्यावर? तर तेव्हा सारंग म्हणतो म्हणजे काय आहे ना वहिनी, आम्ही रात्रभर जरा सोफ्यावर गप्पा मारत बसलो होतो बराच वेळ, मग उशीर झाला आणि नंतर केव्हा झोप लागली ते कळलंच नाही. तर त्यानंतर मात्र त्याची आई किचनमध्ये येते आणि सारंगला बघताच तिलाही खूप आश्चर्य वाटतं. ती विचारू लागते की काय रे, तू एवढ्या लवकर उठलास का? तर तेव्हा तो सांगतो की अगं आजीने चहा बनवला होता ना, तर त्यामुळे आज माझी झोप लवकर उडाली. तर पुढे तो सांगू लागतो की ऐश्वर्या अजून झोपलेली आहे, कशाला ना उगाच तिला उठू द्यायचं. तर तेव्हा मात्र ती सुद्धा होकार देते. ती म्हणते काही हरकत नाही, दमली असेल ती काल. पण आता मात्र जानकीचा सगळा प्रकार लक्षात येत असतो. त्यानंतर मात्र आता तिची सासू तिला सांगू लागते की आज स्वयंपाक ऐश्वर्याच करणार आणि इकडे ऐश्वर्याच्या रूममध्ये आजी चहा घेऊन जाते आणि तिला उठवते. तर मात्र आजींचा चेहरा बघितला नसतो, त्यामुळे ऐश्वर्या आधीच ओरडते. पण मग आजींना बघितल्यावर ती त्यांना सॉरी म्हणते. तर तेव्हा त्या म्हणता हरकत नाही ग, तुझा पहिला दिवस आहे ना, म्हणून मी तुझे लाड करणार आहे आणि या घरामध्ये मी तुझेच लाड करणार आहे. तर त्यावर तिला कळत नाही, परंतु आजी आता जानकीचे पुन्हा किती तिरस्कार करते हे ऐश्वर्यासमोर दाखवत असते आणि ती म्हणत असते आज तुला आमटी भात करावा लागेल. तर त्यावर तिच्या काही लक्षात येत नाही, तर ती सांगते की आज तुला स्वयंपाक करावा लागेल, पहिला दिवस आहे ना, तर रणदिवे घराण्याची ही परंपरा आहे. तर तेव्हा ती म्हणते हो का, बरं झालं ना तुम्ही मला सांगितलं. तर त्या म्हणतात तुला जर काही मदतीची गरज असेल तर मला सांग, ती जानकी आली ना मदतीला तर तिला काही मदतीला घेऊ नको आणि हा घे चहा. तर आता चहा घेतल्यावर मात्र ऐश्वर्याच्या लक्षात येतं आणि तिला ओवीचं बोलणं आठवतं की आजी कधी पण साचवून साचवून वस्तू ठेवते आणि नंतर खायला देते. तर तेव्हा ती म्हणते नक्की चहा आजच केला आहे ना? तर ती म्हणते हो आत्ताच केलाय, तू काय त्या ओवीच्या बोलण्यावर लक्ष देऊ नको.
आणि आता आवर तू आणि ये खाली, असं म्हणून ती तिच्या रूममधनं जाऊ लागते. इकडे आजी बाहेर गेल्यानंतर आता ऐश्वर्याला टेन्शन आलेलं असतं की आता काय करायचं, आमटी भात कसा बनवायचा आणि मी तर आयुष्यात कधी स्वयंपाक केलेला नाही. इकडे मात्र तिचे आई वडील देवदर्शनाला निघालेले असतात. तेव्हा तिची आई म्हणते की मला ऐश्वर्याला फोन करायचा आहे. ते म्हणतात कशाला? तेव्हा ती म्हणते की आज तिचा पहिलाच दिवस आहे ना, म्हणून कशी आहे ते विचारायचं आहे. तिचा फोन आल्यावर मात्र ऐश्वर्या चिडते आणि ती विचारते आता ही कशाला फोन करते. आणि फोन केल्यावर मात्र ती तिच्याशी खूप प्रेमाने बोलते की कशी आहेस बाळा. पण ऐश्वर्या मात्र तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर नीट देत नाही आणि ती सतत डॅडाला फोन दे असं म्हणत असते. तेव्हा ती म्हणते हो ते माझ्याबरोबरच आहे, पण थोडंसं माझ्याशी पण बोल, कशी आहेस तू? तर ती म्हणते मी काही लहान नाही आहे, सतत मला तेच तेच विचारू नको आणि तू आता डॅडाला फोन दे, मला त्यांच्याशीच बोलायचं आहे. तर तेव्हा मात्र तिच्या आईचा नाईलाज होतो आणि तिची आई तिच्या वडिलांकडे फोन देते. वडिलांकडे फोन दिल्यानंतर तिचे वडील फोनवर बोलतात. तेव्हा तेही तोच प्रश्न विचारतात, बाळा कशी आहेस तू? तेव्हा मात्र ऐश्वर्या व्यवस्थित त्यांना उत्तर देते की मी चांगली आहे, पण तुम्ही दोघं बाहेर आहे का, कुठं निघालात? तेव्हा ते सांगू लागतात तुझ्या आईने तुझं लग्न व्यवस्थित पार पडावं म्हणून नवस बोलले होते, तर आता तो नवस आम्ही पूर्ण करण्यासाठी निघालेलो आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते बरं ते सगळं ठीक आहे, पण मला तुमची एक मदत हवी आहे. आणि त्यानुसार ती सगळा प्लॅन समजावून सांगते. तर तेव्हा मात्र तिचे वडील पण होकार देतात. आणि इकडे अचानक मागणं जानकी येते, तर तेवढ्यात ती फोन ठेवते. तर जानकी म्हणते काय झालं गं, कोणाशी बोलत होतीस? तर ती म्हणते ते काय नाही, माझ्या मैत्रिणीचा फोन होता तर तिच्याशी बोलत होते. तर जानकी मात्र तिला माळ देते आणि म्हणते हे बघ मी व्यवस्थित ओवली आहे, आता तू ही ठी नीट ठेवून दे. तर ती म्हणते हो ठेवते. तर त्यावर ती म्हणते लगेच ठेव, म्हणजे कुठली रिस्कच नको. तर आता मात्र ऐश्वर्याला राग येतो. ती मनात मनातल्या मनात म्हणते हुकूम नाही आहे सोडायचे माझ्यावर, आता ऐकून घेते नंतर सांगेल. आणि असं म्हणून ती जानकी समोरच कपाट उघडते आणि माळ त्या बॉक्समध्ये ठेवून पुन्हा कपाट लॉक करते आणि तिला म्हणते झालं व्यवस्थित. तर जानकी पण होकार देते आणि त्यावर ती म्हणते की आज तुझा किचनमध्ये पहिला दिवस आहे. तर मध्येच ऐश्वर्या म्हणते हो मला माहीत आहे आमटी भात करायचा आहे. तर तेव्हा ती म्हणते पण तुला कसं कळलं? तर तेव्हा मात्र आता ऐश्वर्याकडे काही उत्तर नसतं. तर ती म्हणते ते मी आत्ताच माझ्या मैत्रिणीशी बोलत होते ना, तर थोडासा अंदाज आला. तर तेव्हा मात्र आता ती फ्रेश होण्यासाठी निघून जाते. पण जानकीच्या मनात गोंधळ सुरूच असतो की नक्कीच काहीतरी चुकतं आहे. इकडे तिचे सासू सासरे एकमेकांशी बोलत असतात आणि त्यांची मुलगी अचानक कशी घरी गेली हे तिचे वडील विचारत असतात. तेव्हा तिची आई म्हणते अहो गेली, घरची ओढ होती म्हणून गेली. इकडे शर्वरी मात्र घरी आलेली असते आणि दरवाजा उघडताना मात्र तिच्या नवऱ्याला तिला बघून खूपच आश्चर्य वाटते. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, तू अचानक कशी काय आलीस इकडे? तर ती म्हणते, का मी नको यायला हवी होती का? दुसरं कोणी यायला हवं होतं का? तर तेव्हा तो म्हणतो, असं नाही आहे, तू नेहमी मला न्यायला बोलवते ना, तर तू आज अचानक स्वतःहून आली आणि कालच तुझ्या भावाचं लग्न झालं, मला वाटलं तू अजून थांबशील तिथे, म्हणून मी विचारलं, बाकी काही कारण नाही. तर तेव्हा ती म्हणते, नाही तसं काही नाही आहे, आता लग्न झालं मग आता कशाला थांबायचं तिथे, म्हणून मी आले आहे इथे. आणि तेव्हा तो म्हणतो, पण तू तर माझ्याशी नाराज पण होते ना? तर ती म्हणते, हो पण आता नवरा बायकोंनी किती वेळ नाराज राहायचं. असं म्हटल्यावर मात्र तो म्हणतो, मग हेच तर मी तुला सांगतो ना. आणि असं म्हणून तो तिला प्रेमाने जवळ घेतो आणि ती सुद्धा आपल्या मनातला राग विसरते. त्यानंतर ती म्हणते, पण मग तू कशाला वागतोस मला राग येईल असा, तसं वागत नको जाऊ ना. तर तेव्हा तो म्हणतो, पण मला कळतच नाही ना की तुला केव्हा राग येईल ते काही सांगताच येत नाही. हे म्हटल्यावर मात्र पुन्हा ती त्याला मारायला लागते. इकडे मात्र तो पुन्हा तिला प्रेमाने जवळ घेतो. तर आता शर्वरी आणि तिच्या नवऱ्यातलं भांडण मिटलेलं असतं आणि शर्वरी आपल्या घरी आपल्या नवऱ्यासोबत राहायला आलेली असते. इकडे मात्र जानकी म्हणू लागते की तुमच्याकडे एक छान मार्ग आहे, तो म्हणजे हा मार्ग तुमच्यासमोर बसलेला आहे. तेव्हा तिचे सासू सासरे म्हणतात, म्हणजे ग कळलं नाही आम्हाला. तर ती म्हणते, मी आणि ऋषिकेश पण तुमच्यासमोर देवदर्शनाला येणार आहे. तर तेव्हा ते म्हणतात, अगं पण घरात कोण राहणार मग, घरची जबाबदारी. तर तेव्हा ती म्हणते, अहो आता धाकल्या जाऊबाई आल्या आहे, काळजी नका करू. तर तरीसुद्धा तिच्या सासूला खूप काळजी वाटते. पण पुढे जानकी म्हणते, आणि तिच्यासोबत विमल आहे की काही लागलं तर तिला मदत करेलच ती, तुम्ही आता काळजी करू नका, आपण आता देवदर्शनाला जाऊन येऊ. आणि असं म्हटल्यावर मात्र ते दोघंही निवांत होता आणि ती सांगू लागते की आजच ती किचनमध्ये पण आली आहे. तर सासू म्हणते, अरे वा, तिला स्वयंपाकाची आवड दिसतीये. आणि इकडे ऐश्वर्या किचनमध्ये आलेली असते आणि विमल तिच्या मागे मागे करू लागते. तर ऐश्वर्या म्हणते, कोण आहेस तू? तर ती म्हणते, असं काय करता, मी विमल आहे, इथलं किचन मीच बघत असते ना, तुम्हाला काही लागलं तर मला जानकीताईंनी इथे थांबायला सांगितले. तर ती म्हणते, काही गरज नाहीये त्याची. पण तेवढ्यात तिच्या मोबाईलवर मेसेज येतो की सामान आणलेलं आहे म्हणून. तर तेवढ्यात ती हिचं बडबड ऐकून घेण्यात तिला इंटरेस्ट नसतो, म्हणून ती मुद्दामून तिला म्हणते, एक काम कर, तू कुकर लाव, मी आलेच जरा. आणि असं म्हणून ती किचनच्या बाहेर निघून जाते. तेव्हा विमल मात्र विचार करते की ही अशी काय आहे म्हणून, कारण विमल तिला खूप काही प्रश्न विचारू लागते की मी तुम्हाला काय मदत करू, कांदा कापून देऊ का, उभा कापू की बारीक कापू. पण ऐश्वर्या मात्र तिच्या कुठल्याही प्रश्नांना उत्तर देत नाही आणि तिला सांगते, तुझं राहू दे बडबड, मी जरा जाऊन आले, तू तोपर्यंत फक्त कुकर लाव, असं म्हणून ती निघून जाते. आणि इकडे मात्र तिच्या घरचा नोकर आलेला असतो आणि तिथेच आता रणदिवेंचा नोकरसुद्धा त्याला अडवतो. तर तेव्हा तो म्हणतो, तुम्ही ओळखलं नाही का, मी ऐश्वर्या त्यांच्या घरून आलो आहे. तेव्हा तो म्हणतो, अरे हां माफ करा, मी आत्ता ओळखलं तुम्हाला. तर तेवढ्यातच ती बॅग तो तिच्या हातात देणार असतो, तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि त्याला ओरडते. तर तेवढ्यात तो निघून जातो आणि रणदिवेंचा नोकर म्हणजे गुलाब म्हणतो की ताईसाहेब द्या, मी नेऊन ठेवतो, परंतु ती नकार देते. दोन तीन वेळा तो म्हणतो, परंतु मग ती चिडते आणि त्यालाही काही कळत नाही की का असं वागताय. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि काय झालं विचारतो आणि ही पिशवी कसली ते पण विचारतो. तेव्हा सगळं घडलेला प्रकार तो सांगू लागतो. ऋषिकेश म्हणतो मग नेऊन ठेव ना तू. तर तेव्हा ऐश्वर्या नकारच देते. तर ऋषिकेश म्हणतो एवढं काय आहे त्या पिशवीमध्ये? तर आता पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की बाहेरून आणलेलं जेवण ऐश्वर्या सगळ्यांना वाढते आणि ते शेंगदाण्याच्या तेलामध्ये बनवलं असल्यामुळे सुमित्राला त्याची ॲलर्जी असते आणि तिच्या जीवावर बेततं. इकडे मात्र हा घडलेला प्रकार सगळा काही जानकीच्या लक्षात येतो, कारण तिला रेस्टॉरंटचं बिल सापडतं आणि फोनवर बोलताना मात्र जानकी तिला अडवते आणि बोलते की हे सगळं तूच केलं आहे, मला माहिती आहे. तेव्हा ती म्हणते अहो पण मी हे स्वतः बनवलं. तेव्हा ती तिला बिल दाखवते आणि त्यानंतर म्हणते तुझ्यामुळं आज आईचा जीव धोक्यात आला होता, यापुढे जर असा खोटारडेपणा केला ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. आता ऐश्वर्यालाही खूप राग आलेला असतो, परंतु सध्या तरी ती जानकीला काहीही प्रत्युत्तर देत नाही. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.